जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम Veer Warriers YouTube channel आपले सहर्ष स्वागत आहे. जर चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून समोरील जे काही अपडेटेड video आहे त्याचं notification आपणास येत राहील. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघा, तुम्ही ज्याप्रमाणे थंबनेलला बघितलं त्याप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही आजच्या आज जर हा video बघितला तर तुमचं सोन्याहून पिवळं, ठीक आहे. आणि जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर का याला ह्या व्हिडिओला डावललं तर मग तुमच्या सत्तावन्न ज्या काही रिक्त जागा आहेत त्या तुम्ही हातून गमावू शकता, ठीक आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम माफी मागतो की हा video थोडा लेट टाकण्यात आलेला आहे, कारण लास्ट डेट ही आजचीच आहे, ठीक आहे. तीस एप्रिल ही लास्ट डेट याची फॉर्म भरण्याची आहे, ॲप्लिकेशन फॉर्मची. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, याची सर्व काही माहिती आपण बघूया. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, Human Resources Division no notification for apprenticeship training, ठीक आहे. अप्रेंटिसशिपची जे काही मुलं आहे विद्यार्थी मित्रांनो त्यांच्यासाठी ही जे काही जागा आहे, ठीक आहे, I T I diploma वगैरे ते आपण पुढं सांगणार आहोत, ठीक आहे. <clears throat> तर बघा विद्यार्थी मित्रांनो, N H P C Limited a Mini Ratna Schedule A category one central public sector undertaking invites application from eligible candidates for undergoing one year apprenticeship training for the year <clears throat> twenty twenty four twenty five, ठीक आहे, under Apprenticeship Act one nine six one in the trades mention below, ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, ही जी काही जागा आहे तर त्या दोन हजार पंचवीस चोवीस पंचवीसच्या जागा आहेत हे यामध्ये सांगितलेले आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो की ट्रेड जे काही तो आपल्या रिक्त वाईज जे काही तुमच्या पदावाईज जागा आहे, ठीक आहे, की तुम्ही काही फिटर मुलं असतात, काही इलेक्ट्रिशियन असतात, काही ड्राफ्ट्समॅन, ठीक आहे, सर्वेवर, तर त्या प्रकारे तुमची जागा आहे, ठीक आहे. तर ते सुद्धा आपण बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्हाला दिसत आहे की I T I apprenticeship, ठीक आहे. तर I T आयसाठी बघा विद्यार्थी मित्रांनो, फिटरच्या जागा आहे, इलेक्ट्रिशियनच्या जागा आहे, ड्राफ्ट्समॅनच्या, सिव्हिलच्या, ठीक आहे. त्यानंतर सर्वेअरच्या जागा आहे, प्लंबरच्या, ठीक आहे, COPA <clears throat> computer operator and programming helper याच्यासुद्धा जागा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्याचे जे काही क्वालिफिकेशन आहे बघा, passed I T I in relevant discipline from any recognise institute board of technical education, ठीक आहे. I T I pass पाहिजे हे त्यांनी सांगितलेले, ठीक आहे. त्यानंतर बघा मिनिमम विद्यार्थी मित्रांनो तुमचं वय पाहिजे अठरा वर्ष आणि मॅक्झिमम तीस वर्ष, कमीत कमी अठरा जास्तीत जास्त तीस वर्ष तुमचं असावं, ठीक आहे. त्यानंतर बघा अप्रेंटिसशिप जे काय अप्रेंटिसशिपचे जे काही तुमचं टायमिंग आहे, ठीक आहे, तर ते तुमचं विद्यार्थी मित्रांनो एक वर्षासाठी तुम्हाला इथं जॉब भेटणार आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा फिटरच्या आहे विद्यार्थी मित्रांनो दोन जागा, त्यानंतर इलेक्ट्रिशियनच्या तेरा जागा आहे, ड्राफ्ट्समॅनच्या दोन जागा आहे, सर्वेअरच्या दोन जागा आहे, त्यानंतर प्लंबरच्या दोन जागा आहे आणि कोपा जे आहे विद्यार्थी मित्रांनो कॉप कॉम्प्युटर ऑपरेटर तर त्याच्या अठरा जागा आहे, ठीक आहे. <clears throat> या सर्व काही जागा विद्यार्थी मित्रांनो I T आयसाठी आहे, ठीक आहे. I T I जे काही विद्यार्थी मित्र जे काही I T I झालेले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी अप्रेंटिसशिपसाठी, ठीक आहे. त्यानंतर बघा डिप्लोमा अप्रेंटिसशिपसाठी विद्यार्थी मित्रांनो इथं तुम्ही बघू शकता सेकंड, ठीक आहे. इथं तुम्ही सेकंड बघू शकता. बघा, सिव्हिलच्या जागा आहे, इलेक्ट्रिकलच्या जागा आहे विद्यार्थी मित्रांनो आणि जी एन एम, ठीक आहे, जनरल नर्सिंग अँड मिडवाईफ, ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यासाठी बघा क्वालिफिकेशन बघा, from an institute university recognise by A I C T E, ठीक आहे, State Board of Technical Education diploma, diploma in engineering, ठीक आहे, असल्या प्रकारचं टेक्निकल एज्युकेशन तुमच्याकडे पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. त्यानंतर बघा, तुमचं वय इथं सुद्धा तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्त तीस. त्यानंतर एक वर्षासाठी तुम्हाला तिथं जॉब भेटणार आहे. त्यानंतर बघा, सिव्हिल जे आहे विद्यार्थी मित्रांनो, सिव्हिलसाठी पाच जागा आहे, इलेक्ट्रिकलसाठी चार जागा आहे आणि जनरल नर्सिंग अँड मिडवाईफसाठी चार जागा आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, ग्रॅज्युएट अप्रेंटिसशिप जे काही जागा आहे त्यासुद्धा आपण बघणार आहोत. बघा, त्यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, नर्सिंगसाठी आहे आणि हॉटेल मॅनेजमेंटसाठी, ठीक आहे. नर्सिंगसाठी विद्यार्थी मित्रांनो जे काही क्वालिफिकेशन आहे डिग्री फ्रॉम रिकॉग्नाइज इन्स्टिट्यूट, ठीक आहे, कॉलेज युनिव्हर्सिटी, जे काही केंद्र सरकारचं जे काही रिकॉग्नाइज इन्स्टिट्यूट आहे, ठीक आहे, त्यामध्ये तुमचं नर्सिंग झालेलं असावं. त्यानंतर हॉटेल मॅनेजमेंटसुद्धा तसेच प्रकारचं क्वालिफिकेशन आहे, ठीक आहे. त्यानंतर मिनिमम म्हणजे कमीत कमी अठरा वर्ष असावं नर्सिंगसाठी, जास्तीत जास्त तीस वर्ष, त्या त्याच प्रकारे सेम हॉटेल मॅनेजमेंटसाठी आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा, एक वर्ष एक वर्ष हे तुम्हाला सेम सेम दिसत आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा, नर्सिंगचे जे काही विद्यार्थी मित्रांनो दोन जागा आहे आणि हॉटेल मॅनेजमेंटच्या एक जागा आहे, ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, नेक्स्ट विद्यार्थी मित्रांनो यामध्येच तिसरा असं टाय फार्मासिस्ट ग्रॅज्युएट, ठीक आहे. तर four year degree for recognise institute. विद्यार्थी मित्रांनो, चार वर्षाची काही डिग्री आहे, ठीक आहे, फार्मासिस्ट ग्रॅज्युएट, तर ती डिग्री तुमच्याकडे असावी. त्यानंतर बघा, यामध्ये सुद्धा वय वर्षाचं जर बोलायचं झालं तर अठरा वर्षे कमीत कमी, तीस वर्षे जास्तीत जास्त, एक वर्षासाठी तुम्हाला जॉब करावा लागेल. त्यानंतर दोन जागा असेल, ठीक आहे. एकूण विद्यार्थी मित्रांनो सगळे काही सत्तावन्न जागा आहे, ठीक आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आरक्षणचा विषय जर झाला, राखीव जागाचा वगैरे वगैरे, तर बघा इथं तुम्ही बघू शकता की the relaxation in minimum age limit in five years of S C S T. S C S T जे विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, तर त्यांना पाच वर्षाचं रिलॅक्सेशन दिलेलं आहे. त्यानंतर तीन वर्षाचं रिलॅक्सेशन ओ बी सीसाठी दिलेलं आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, जे काही रिझर्वेशन आहे, ठीक आहे, जे काही आरक्षण सहित तुम्हाला राखीव जागा आहे, ठीक आहे, <clears throat> तर त्या बघा विद्यार्थी मित्रांनो, एस सीसाठी चौदा आहे, त्यानंतर एस टीसाठी दोन आहे, ओ बी सीसाठी अकरा आहे. टोटल सत्तावीस सीट जे आहे, सत्तावीस पोस्ट आहे त्या रिझर्व आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, नेक्स्ट आपण बघत आहोत तर की how to apply, ठीक आहे. आपल्याला फॉर्म फिल करायचं आहे, परंतु कसं करायचं, ठीक आहे. तर त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, the candidate must go through the term and condition as mention in the notification. विद्यार्थी मित्रांनो, या नोटिफिकेशनमध्ये ज्या प्रकारे मेन्शन केलेले त्या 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 ज्या अटी आहे त्या तुम्ही पूर्ण केलेल्या असावे. बघा विद्यार्थी मित्रांनो, the candi candidate must have a valid Aadhaar number, ठीक आहे, आधार नंबर व्हॅलिड असावा, त्यानंतर मोबाईल नंबर असावा, ईमेल I D, ठीक आहे, की मोबाईल नंबर असावा, I T I pass झालेलं जे काही विद्यार्थी मित्रांनो तुमचं डॉक्युमेंट आहे ते असावे. ठीक आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जे काही इथे तुम्हाला दिसत आहे की H T T P sorry एक minute H T T P dot oblique apprenticeship India dot org. ठीक आहे. हे जे काही विद्यार्थी मित्रांनो वेबसाईट आहे, ठीक आहे, तर यावर तुम्ही जाऊन फॉर्म अप्लाय करू शकता. ठीक आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये माझ्या सांगण्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही सांगाय बघायचं असेल विद्यार्थी मित्रांनो, तर ही जी काही वेबसाईट तुम्हाला दिसत आहे तर या वेबसाईटवर येऊन तुम्ही अदर काही माहिती घेऊ शकता. ठीक आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथं तुम्ही आणखी एक महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला सांगत आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, तीस चार दोन हजार चोवीसला तुमचा लास्ट डेट असेल. ठीक आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, लास्ट डेट विद्यार्थी मित्रांनो तीस चार दोन हजार चोवीसला तुमची लास्ट डेट असेल कशाची, तुम्ही फॉर्म अप्लाय करण्याची. ठीक आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सिलेक्शन प्रोसेस वगैरे तुम्हाला इथं सांगितलेले आहे, म्हणून ते काही आपल्याला इतकं जास्त महत्त्वपूर्ण नाही आहे. ठीक आहे. इथे तुम्ही बघू शकता last date for submission of application तीस चार दोन हजार चोवीस, म्हणजेच आजची लिस्ट लास्ट डेट आहे. ठीक आहे, आजची लास्ट डेट आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, थंबनेलला सांगितलं सांगितले आणि अगोदरसुद्धा सांगितले की जो हा video बघाल त्याचं भलं, जो नाही बघाल त्याचा तोटा. ठीक आहे, जो बघेल त्याचा फायदा, त्या जो नाही नाही बघेल त्याचा तोटा. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, असल्या प्रकारचे जे काही जॉब रिलेटेड जे काही notification येत असतात त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. ठीक आहे, thank you.